काय करत बसलाय ते?
हा, अगं ही दिवाळीची आठवण. नाग बघितला का? नाग कसा आहे? एक नंबर नाग केलाय मी.
दिवाळी कशी होती तुमच्या वेळी?
आमच्या वेळची दिवाळी काय बघतेस तू? आमच्या वेळी तिचे म्हणा मास्तर आम्हाला कणी उडून लाता घालायचे. अभ्यास सांगायची, 100 समानार्थी शब्द, 50 विरुद्धार्थी शब्द, वाक्य प्रचार, उदाहरण, स्पष्टीकरण, लढतरी. आम्ही जायचं कुठल्या तरी एखाद्या पानपट्टीत ताव घ्यायचं. ताव आता या पोराने हाय काय काय करत ताव असायचं, आखीव ताव, रेघीव ताव. ते ताव घ्यायचं, तो पेन आहे वाकंडे कधी भांडण करून शिव्या देऊन शिव्या देऊन तो घ्यायचा, घरात आणून ठेवायचे. नुसते ठेवले की सुट्टी पडलेली असायची. आमच्यात काय या कुदळ या टिकाव घ्या आणि चला माळात जायचं. त्या शेंगा काढायच्या, शेंगा वाळवानं झाकायची, उन्हात घालायची. अभ्यास बोंबालाच. शेवटच्या 2-3 दिवसात कुणाच्या तरी वया फिया आणायच्या, ते ताव घेऊन यायचं आणि ते लिवायचं. शाळेत ती जीवन एखादी हुशार पोरगी असायची, ती आपलं का नाही मास्तरांनी सांगायची लगेच, म्हणायची सर दिवाळीचा अभ्यास तेवढा घ्या, कोणी कोणी केलाय. त्याच टायमिंगला नेमकी वकाई ती. आता कुठं बसली असेल पोरं सांभाळेल कुणास वगैरे. दिवाळी आमच्या इथे लय भारी होती. लाडू चिवडा भडंग बिडंग घ्यायचा, असं माळात येऊन बसायचं, वाळवण घालायची, पतंग सोडायला वर कुठेतरी, मोराई पिस्स गोळा करायची, हे असले नाग तयार करायचे. हे ले ना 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 तरा केल्यात आम्ही. तर काय आता तसा सर राहिली नाही त्या ह्याला.